सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी माणच्या राजकारणात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या आंधळी जिल्हा परिषद गटाचा मेळावा व राष्ट्रवादी पक्षातून विविध गावाच्या जवळपास तीनशे सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, संचालक यांचा शेखर गोरे गटात प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना वैभव मोरे यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केला. फलटणच्या शरद पवारांच्या त्या सभेची आठवण करून देत मुख्यमंत्री devendra fadanavis पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोन आल्याचे सांगितले.
राष्ट्रवादीतील प्रमुख कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश, या मान खटावचे आयडॉल, युवकांचं प्रेरणास्थान, महिलांचं आशास्थान, आबालवृद्धांचं एक आणि या मान खटावचं एक खराखुरा जननायक जननायक आणि सामान्य माणसासाठी काम करणारा एक नेता, आमचं दैवत सन्मान्य शेखरभाऊ गोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले आंधळी गटातील सर्वच ग्रामस्थ आणि आता ज्यांचा प्रवेश आला ते सर्व कार्यकर्ते आणि माझ्या माता भगिनी, आता या ठिकाणी नक्की बोलायचं काय, कोणत्या विषयावर बोलावं, कारण ज्या माणसावर बोलावं, ज्या माणसाची ख्याती सांगावी, ज्या माणसाचा इतिहास सांगावा, कारण त्या माणसाचा जन्मच या आंधळी गटातील आहे. याच आंधळी गटातील याच बोराटवाडी गावातून सन्मान्य शेखरभाऊ गोरेंसारखं नेतृत्व उदयास आलं आणि आज अख्खा महाराष्ट्र पाहतोय. सर्वसामान्य माणसासाठी काम करावं, सर्वसामान्य माणसासाठी कुणी झटावं. प्रत्येक जण राजकारण करतो, प्रत्येक जण स्वतःची पोळी भाजण्यासाठी राजकारण करतो, मात्र जनसामान्य माणसांची जनसामान्य माणसासाठी असणारं उणीवा आहे, त्या उणीवा भरून काढण्यासाठी जर कोण काम करत असेल तर ते फक्त सन्माननीय शेखरभाऊ गोरे आहेत. भाव बोलणार आहेत, भाव शेवटला, भाव शेवटला बोलणार. आणि मग या मान खटावमध्ये दुष्काळी पट्ट्यामध्ये ज्यावेळेस नेतृत्व उदयाला आलं, गेल्या पन्नास वर्षामध्ये लोकांनी कामं केली, बऱ्याचशा राजकीय नेत्यांनी कामं केली, मात्र ती कामं करत असताना या मानखटाच्या नेत्याला, या मानखटाच्या मातीला, या मानखटातील माणसाला न्याय देण्याचं कोणी काम केलं असेल ते फक्त सन्माननीय शेखरभाऊंनी केलं असेल.
बघितलं, पाणी फाउंडेशन असेल, प्रत्येक गावच्या लहान मोठ्या गोष्टी असतील, पिकअप शेड असतील, प्रत्येक माणसाला लागणारी मदत असेल, अँब्युलन्सच्या माध्यमातून मदत असेल, पाण्याच्या टँकरच्या माध्यमातून मदत असेल, कॉलेजच्या मुलांची फी भरायची मदत असेल. अहो एवढं नव्हे तर देश सेवा करत असताना त्या ठिकाणी जे जवान त्या सीमेवरती आपलं बलिदान व्हायलं त्यांच्या घरच्यांची देखील जबाबदारी घेण्याचं काम सन्माननीय शेखर भाऊंनी केलं. एवढी जबाबदारी कोण घेत? एवढी जबाबदारी कोण घेत नाही? प्रत्येक जण आपली राजकीय पोळी भाजत असतो, मात्र या ठिकाणी वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण करणारा बोलणारे खूप भेटतील, पण समाजकारण ऐंशी टक्के करणारा आणि वीस टक्के फक्त राजकारण करणारा असा नेता भेटेल तर फक्त सन्माननीय शेखर भाऊ गोरे. कारण मी गोंधळ गटातून येतो, त्या ठिकाणी विकास कामाची भावनी केली, त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना मदत केली, मात्र भाऊ स्वतः प्रत्यक्षात कधी आले नाहीत, पण भाऊच्या रूपाने त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला मदत करण्याचं काम सन्माननीय शेखर भाऊंनी केलं. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, राष्ट्रवादीतील अजून राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मला सुद्धा सांगायचं आहे की जर भविष्य तुमचं असेल तर या माणसानं राष्ट्रवादी उभी केली, या माणसानं जी मेलेली राष्ट्रवादी होती, जी संपलेली राष्ट्रवादी होती, ज्या राष्ट्रवादीला दिवस दिसत नव्हता, ज्या राष्ट्रवादीला दिवसा देखील अंधार दिसत होता, त्या राष्ट्रवादीला खऱ्या अर्थाने दिवस दाखवण्याचं काम त्यावेळेस जर कोणी केलं असेल तर ते फक्त सन्माननीय शेखरभाऊंनी केलं. हे तुम्हाला सर्वांना मान्य आहे का? मान्य असेल तर फक्त हात वर करून एकदा सांगा, मान्य आहे का? या माणसानं त्या राष्ट्रवादीला जिवंत केलं, जी राष्ट्रवादी खऱ्या अर्थाने संपली होती ती राष्ट्रवादी उभी केली, मात्र त्याच राष्ट्रवादीतील मोठ्या नेत्यांनी या माणसाला मोका लावण्याचं काम केलं. या महाराष्ट्रातून तडीपार करण्याचं काम त्या पाप जर कोणी केलं असेल त्या राष्ट्रवादी केलं असेल. फलटणच्या सभेमध्ये न्याय मागण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी गेला, आमचा नेता त्या ठिकाणी गेला. आम्ही सांगितलं भाऊ नको जायला, त्या ठिकाणी आपला अपमान होईल. भाऊ म्हटले नाही, पवार साहेबांना पण एकदा आपलं गुणगान तर गाऊ. मात्र त्या दिवस देखील त्या ठिकाणी देखील त्या लोकांनी न्याय देण्याच्या ऐवजी भावना वेगळी वागणूक दिली. मात्र मीडियाने इतकं साहेबांना मोदी म्हणले, अबे कोण आहे शेखर गोरे? काय बोले शेखर गोरे कोण आहे? अरे जो देशाचा पंतप्रधान आहे, ज्याच्यापर्यंत ज्याचं नाव पोचलं, असा तुमचा आमचा नेता आहे सन्माननीय शेखर भाऊ गोरे. एवढं काम केलं. मग राष्ट्रवादी पक्षाला माझी एक विनंती आहे, राहिलेल्या लोकांना सांगतोय मी की आता तुम्ही कुणाची वाट बघताय? कारण तुम्ही जर खऱ्या अर्थाने तुमचा कोण वारसदार असेल तर या ठिकाणी बसलेला नेता सन्माननीय शेखरबाबू गोरे आहेत. आणि इथून काही लोक ऐकत असतील त्यांना देखील माझी विनंती आहे, तुम्ही ध्यानात ठेवा, आता आता वाली तुम्हाला कोण उरला नाही. आणि तुम्हाला जर सन्मान पाहिजे असेल, तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल, तुम्हाला जर खऱ्या अर्थानं तुमची इज्जत तुम्हाला परत मिळवायची असेल तर फक्त आणि फक्त तुम्हाला सन्माननीय शेखरबाबू गोरे यांच्या जवळच आश्रय मिळू शकतो. त्यामुळे माझी राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, इतर पक्षातील देखील कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडक्यात समजा लकी ड्रॉ परत चालले होता, कारण परत तुम्हाला त्या ठिकाणी किंमत नाही देणार घ्या.
कारण भाऊ तुम्हाला आज मी विनंती करणार आहे, एक तुमचा सामान्य कार्यकर्ता म्हणून, आता जिल्हा परिषद निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, आताच नगरपालिकेच्या निवडणुका झाला आणि त्यामध्ये जर बाकी तुम्ही सर्व पक्ष महाविकास आघाडी म्हणून एकत्र आले होते म्हसवडमध्ये, एकवीस शून्य करतो ना, वीस शून्य आणि नगराध्यक्ष धुरळा उठवून दिला. यांना माणूस सुद्धा भेटला नाही, माणूस सुद्धा अक्षरशः माणसं उचलून त्या ठिकाणी उभी करावी लागली. मग मला भाऊ तुम्हाला एक विनंती करायची आहे, आज इतकी मोठी ताकद तुमची या जिल्ह्यामध्ये आहे, राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आंधी गटाचं नेतृत्व एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती करतो आणि याच कार्यकर्त्याच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, थांबा, टाळ्या शिट्ट्या अशा नाही द्यायच्या. तुम्ही सर्वांनी आता दो, दोन हात वर करायचे, जर मान्य असेल तर करा, माझी काय तुम्हाला जबरदस्ती नाही. वहिनी साहेबांची उमेदवारी पहिला गोष्ट, आणि दुसरी गोष्ट जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं मताधिक्य या आंधी गटातून जाईल, एवढं फक्त हात वर करून एकदा सांगा तुम्ही की भाऊंच्या घरातील उमेदवारी असेल आणि ती उमेदवारी सर्वांनी ताकदीनं जिल्ह्यातलं, ऐका, मान खटावमध्ये मी सांगत नाही, मी जिल्ह्यातलं सांगतो, जिल्ह्यातलं, एक मिनिट खटाल यांना, एक मिनिट एक मिनिट, आपल्याला जिल्ह्यातील हा? जिल्ह्यातील आपल्याला एक नंबरचं मताधिक्य जे द्यायचं असेल ते फक्त आपल्याला आंधी गटातून द्यायचं आहे, कारण आंधी गटाचा खूप मोठा इतिहास सर्वांना माहित आहे. मी जास्त आता वेळ घेत नाही कारण थंडी खूप वाजायला लागली आहे आणि माणसं बराच वेळ झाले या ठिकाणी थांबलेली आहेत. या ठिकाणी भाऊ तुम्हाला विनंती करतो की आपल्या सन्मान्य वहिनी साहेबांना आपण उमेदवारी द्यावी आणि आंधी गटातील मताधिक्य या जिल्ह्याचा एक लाजवेल असं मताधिक्य मिळावं एवढी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेखर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.